हॅलो मैत्रिणींनो, मी कल्याणी माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फोर टक्स ब्लाऊजची छत्तीस साईजची पेपर कटिंग. याच्यात मी तुम्हाला ड्राफ्टिंग आणि पेपर कटिंग दाखवलेली आहे. हा व्हिडिओ अगदी सविस्तर बघा, कुठे स्किप करू नका. यात तुम्हाला मी टक्स जे फोर टक्सचे टक्स आहे त्याबद्दल सविस्तर माहिती सांगितली आहे. ज्या त्यांना फोर टक्स ब्लाऊजची काहीच माहिती नाही आहे त्यांना तर हा व्हिडिओ नक्की बघावा, म्हणजे त्यांना ह्या सगळ्या गोष्टी ह्या व्हिडिओमध्ये क्लिअर होणार आहेत. त्यानंतर मला ह्या व्हिडिओसाठी फेसबुक पेजला रिक्वेस्ट आलेली होती की फोर टक्सची छत्तीस साईजची पेपर कटिंग दाखवा. तर चला म्हटलं मी यूट्यूबवर पण माझ्या चॅनलवर फोर टक्सचा अजून व्हिडिओ अपलोड केलेलाच नाही आहे, तर आपण हा यूट्यूबला पण टाकूया. तर तुम्ही जर पेजवर बघत असाल तर माझ्या पेजला पण फॉलो करा आणि व्हिडिओलाही लाईक करा. त्यानंतर जो मग यूट्यूबला बघत असणार तर माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओलाही लाईक करा. तर जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चला मग आपण ब्लाऊज कटिंग करूया. तर मी हे पेपर घेतले व्हाईट कलरचे, तर हे स्वेटरचे होते ते मी सांभाळून ठेवले होते. तर आता आपण पहिले बॅक साईड कट करूया. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे, आपण पहिले खालून एक लाईन टाकून घेणार आहोत. तर आता आपल्याला तुम्हाला स्क्रीनवर दिसते ते आपले ब्लाऊजचे माप आहेत. पूर्ण उंची आहे चौदा, त्याच्यात एक इंच एक्स्ट्रा टाकले, पंधरावर पूर्ण उंची टाकून घेतली ब्लाऊजची. ही आपली पहिली स्टेप असते. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचं असतं शोल्डर. ते घेतलं आहे मी छत्तीस साईजचं ब्लाऊज आहे, त्याच्यासाठी शोल्डर घेतले साडेपाच, मुंडा घेते आहे सहा. इकडून पण आपल्याला शोल्डरची जी साईज असते ते मोजून घ्यायची. त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत छातीचे माप जे आहे त्याचा चौथा भाग नऊ आणि दीड इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन. छातीच्या मापापासून तिकडून टाकायचं आहे दीड इंच शिलाई मार्जिन. त्याच्यानंतर बघा कम कमरेचा चौथा भाग येतो आपला साडेसात आणि एक इंच आपण बॅकसाईडच्या टक्ससाठी एक्स्ट्रा घेतला आहे आणि दीड इंच शिलाई मार्जिनचं. आता आपली बॅकसाईड रेडी झाली आहे, त्याला आपण लाईन टाकून घेऊया. ही आपली मुंड्याची लाईन आहे, चेस्ट लाईन आहे ही, ही आहे आपली मुंड्याची लाईन आणि ही आहे आपली शोल्डर. आता आपण मुंड्याच्या इथून तिरकस इथून आपण दीड इंच मोजून घ्यायचं आहे आणि इथून चेस्ट लाईन ही. त्याच्यानंतर इथून आपल्याला टेप ह्या पद्धतीने लावून त्याचा मध्यम काढून घ्यायचा आहे लाईन, आणि चेस्टची जी लाईन आहे तिथून आपल्याला मुंड्याला या पद्धतीने सोप्या पद्धतीने आकार द्यायचा आहे. या पद्धतीने तुम्ही मुंड्याला आकार द्या, कुठलाही साईज ब्लाऊज असू द्या, तुमचं मुंड्यात एकदम क्लिअर येईल. आता मी गळा रुंदी घेतलेली आहे सव्वा दोन, गळा उंची आहे दहा, त्याच्यात अर्धा इंच प्लस केलं आहे शोल्डरसाठी, मग साडेदहावर गळा उंची टाकून घेतली. त्याच्यानंतर खाली कमर उं नाही सॉरी गळ्याची खाली गळ्याची रुंदी टाकली आहे मी तीनवर.
आणि बॉक्स तयार करून घेतला आहे. आता या बॉक्समध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारचा गळाला आकार देऊ शकता. मी इथे गोलाकारच गळ्याला आकार देत आहे, पण गळा कट करत नाही आहे. आता आपण बॅक साईड झाली तयार, ती कट करून घेऊया.
तुम्ही सरळ उभे राहा.
बरं गुरु, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you, thank you.
Thank you काय thank you. संस्कार कुठे ठेवले?
पाय पडतो.
हा पड बा, वाकून पड.
आता ही आपली बॅक साईड तयार झाली आहे. आता आपण फ्रंट साईड कट करूया. त्याच्यासाठी बघ आपल्याला बॅक साईड लागणार आहे. तर खालून आपल्याला पहिल्यांदा एक एक इंचवर लाईन टाकून घ्यायची आहे. त्याच्यासाठी मी एक एक इंच वर माप टाकून म्हणजे खूण करून घेते, जेणेकरून लाईन सरळ येईल आपली या पद्धतीने. त्याच्यानंतर आपल्या साईडने म्हणजे आयुच्या पट्टीकडनं आपल्याला अर्धा इंच घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या साईडने या पद्धतीने, आणि ही पण लाईन आपण टाकून घेणार आहोत.
बादलीमध्ये पाणी उतरते.
तर आता ही आय हुकची जी लाईन टाकली आपण, ही आपल्या श मापात किंवा याच्यात येणार नाही आहे. ते आपण त्याच्या बाजूला आपण ह्या पद्धतीने हे बॅक साईड ठेवून घ्यायचं आहे. आणि हे जसेच्या तसं खाली च्या पेपर जो आपला पेपर आहे खालचा, त्याच्यावर आपण जसंच्या तसं ड्रॉ करून घेणार आहोत. अगदी व्यवस्थित अगदी व्यवस्थित असं ड्रॉ करून घ्यायचं आहे. ही बॅक साईड आपल्याला या खालच्या पेपरवर अगदी जशीच्या तशी. तर बघा आता हे झालं आहे ड्रॉ, फ्रंट साईडचे ड्रॉ कराय केलं आहे आपण. आता आपण परत इथे आपल्याला शो जो आपला मुंड्याचा भाग आहे तो आपल्याला इथे लाईन करून घ्यायची आहे, बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आपल्याला या पद्धतीने. चेस्टची पण लाईन टाकून घेतली आहे. तर ही लाईन मा करून आपण बॉक्स तयार करून घेतलेला आहे इथे. त्याच्यानंतर आपलं बघा फिटिंगची आपली फिटिंगची लाईन आहे ती पण आपल्याला टाकायची आहे. इथे मी थोडा हे डार्क करून घेत आहे. जी आपली फिटिंगची लाईन आहे ती पण मी इथे टाकून घेतलेली आहे. त्याच्यानंतर बघा आता आपल्याला इथे काय करायचं आहे, वरून इथून मुंड्याच्या साईडने एक इंच घ्यायचं आहे आणि खालून घ्यायचं आहे आपल्याला दीड इंच एक्स्ट्रा. ही गोष्ट तुम्ही लक्षात असू द्या. इथून आपल्याला हे एक इंच, खालून दीड इंच आणि वरून एक इंच या पद्धतीने. त्याच्यानंतर बघा इथून आपण अर्धा इंच घेऊ, म्हणजे फ्रंट साईडचा आपला जो मुंड्याला आकार येतो तो एक इंचवर येत आहे आणि आपण पुढच्या साईडचा जो मुंड्याचा आकार आहे तोही देऊन घेतलेला आहे इथे.
ठीक आहे. आता आपलं आपल्याला घ्यायचं आहे खालून तीन इंच क्रॉसपट्टीसाठी, इकडून पण आपण तीन इंच डायरेक्ट घेऊन घेऊन घेणार आहोत आणि पट्टीच्या साहाय्यता साहाय्याने ते आपण लाईन टाकून घेऊया. इथून आपल्याला क्रॉ क्रॉसपट्टी जिथं तीन टाकली तिथून आपल्याला वरती एक इंच घ्यायची आहे. आता ह्या पद्धतीने आपण टेप ठेवून घेतलेला आहे आणि क्रॉसपट्टीला आपण या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. या पद्धतीने क्रॉसपट्टी काढू शकतात. आता आपण बॅक साईडला सव्वा दोनचा गळा घेतलेला होता, गळा रुंदी, इथे पण आपण सव्वा दोन घेऊया. पुढच्या साईडचा गळा आहे साडेसहा, मी इथे सातचा सातवर उंची टाकली आणि अडीचवर गळा रुंदी इथे घेतलेली आहे. बॉक्स तयार करून घेऊया आणि गळ्याला आकार देऊन घेऊया. इथेही तुम्ही तुमच्या पद्धतीने कोणत्याही गळ्याला आकार देऊ शकतात, कोणताही. आता बघा इथे तुम्ही आता याच्या पुढे लक्षपूर्वक बघा. आता बघा इथून म्हणजे ही क्रॉस मी तुम्हाला सांगते, इथून तुम्हाला इथे लावायचं आहे आणि इथून इथे लावायचं ही प आता इथून ह्या पद्धतीने टेप लावला, त्याचा मी इथे मध्य काढला. त्याच्यानंतर काढायचा आहे मध्य तुम्हाला इथून, तर क्रॉसपट्टी जिथं आहे तिथे तुम्हाला त्याचा पण मध्य इथे काढून घ्यायचा आहे. कुठल्याही साईडला तुम्ही हे पॉईंट या पद्धतीने काढून घ्यायचे. त्याच्यानंतर इथे तुम्ही अडीच तीनचा घ्यायचं आहे टक्स, मी ते तीनचा घेतलेला आहे. अगदी बारीक टक्स घ्यायचा आहे आपल्याला, मी ते टक्सची पण लाईन टाकून घेते आहे अगदी स पाव पाव इंचचा. आता इथे मी दोन इंचाची टक्स घेते, तुम्ही इथं तुम्ही अडीच किलोचं पण घेऊ शकता, मी इथे दोनचा घेतलेला आहे. त्यानंतर रुंदीला मी इथे घेत आहे पावणे दोन ए सॉरी पाऊण पाऊण इंचचा इथे मी हे टक्स घेतलेले आहे आणि मी त्याची पण लाईन टाकून घेत आहे. त्याच्यानंतर बघा इथून आपल्याला या दोन्ही टक्सचं अंतर मोजायचं आहे. तर आता या दोन्ही टक्सचं अंतर किती येतं, माझं इथे सव्वा दोन. ठीक आहे. आता या पद्धतीने मी या साईडला पण सव्वा दोन घेतलेले आहे. त्याच्यानंतर बघा इथून पण इथं आपल्याला मोजायचं आहे सव्वा दोनचंच घ्यायचं आहे आणि इथं पण मी घेत आहे सव्वा दोनचं या पद्धतीने. तर ही पण सव्वा दोन आलेलं आहे. आता त्याच्यानंतर बघा इथून आपल्याला असं तिरकस पट्टी ठेवून डायरेक्ट हा टक्स इथे घेऊन घ्यायचा आहे आणि इथून हा पण टक्स आपल्याला तिरकस इथे घेऊन घ्यायचा आहे. साधारण तो मुंड्याच्या साईडला त्या बॉक्सपासून एक इंचावर येईल. आता इथे पण आपल्याला बारीक टकच टक्स घ्यायचा आहे हा, मग साधारण पाव पाव इंचाची येईल असं आपण तो लाईन टाकून घ्यायच्या आहेत. या तिघी टक्स फक्त आपला हा जो क्रॉसपट्टीचा आहे तो टक्स आपल्याला पाऊण इंचाचा घ्यायचा आहे. आता बघा ही आपण कटई करून घेत आहोत, म्हणजे हा एक्स्ट्रा आपण काढून घेऊया, म्हणजे तुमच्या मी तुम लक्षात येईल. तर बघा आता मी हा पुढचा पण मुंड्याला आकार देऊन घेत आहे या पद्धतीने. तर ही टक्स मोजण्याची जी पद्धत आहे या पद्धतीनेच तुम्ही टक्सचे अंतर हे चारी टक्सचं अंतर हे सारखंच आलं गेलं पाहिजे. सव्वा दोन सव्वा दोन आलेलं आहे, म्हणजे जर तुमचं हे सव्वा दोन आलं म्हणजे तुमचं हे फोर टक्सचं ब्लाऊज कंप्लीट क्लिअर आहे. त्यानंतर तुम्ही हे कट करू शकतात. याच्यात तुम्हाला फक्त क्रॉसपट्टीच कट करायची आहे या पद्धतीने. तर बघा मैत्रिणींनो, हे कटई मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगितले आहे. तुम्हाला ही कटई समजली का? याच्यात तुम्हाला काही गोष्टी समजल्या नसेल ते पण तुम्ही मला कमेंट करून विचारू शकतात. अजून माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.